श्री स्वामी समर्थ. एक जानेवारी वार शनिवार
या दिवशी आलेले आहेत गणेश जयंती. दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थ तिथीला साजरी केली जाते ही गणेश जयंती. पौराणिक कथेनुसार श्री गणेशाचा जन्म माघ शुक्ल चतुर्थीला झाला होता, म्हणून या तिथीला गणेश जयंती म्हणतात. यावर्षी गणेश जयंतीला रवी योग तयार होत असून रात्री भाद्र तर दिवसभर पंचक पाळण्यात येणार आहेत. आपल्या हिंदू धर्मात माघ महिन्याला विशेष महत्त्व आहे. व्रत वैकल्याचा महिना माघ महिना म्हणून ओळखला जातो. हा महिना गणपती बाप्पांना विशेषतः समर्पित आहे. आपल्या हिंदू धर्मात गणपती बाप्पांना प्रथम पूजनीय देवतांचा दर्जा प्राप्त आहे. शास्त्रानुसार गणेश पूजेशिवाय कोणते शुभ व मंगल कार्य सिद्ध होत नाहीत. त्यामुळे कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणेश पूजनाने केली जाते. श्री गणेशाचा माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थ तिथीला जन्म झाल्याचे पुराणात सांगितले आहे. श्री गणेशाचा जन्म तिथी विविध नावाने ओळखली जाते, जसे की गणेश जयंती, तिळकुंद चतुर्थी आणि वरद चतुर्थी. हिंदू धर्मात गणेश जयंतीला विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी गणपती बाप्पांची विधिपूर्वक भक्तिभावाने पूजा अर्चना केली तर व्यक्तीला बुद्धिबळ, सुख समृद्धी प्राप्त होते. या दिवशी बुद्धीचा स्वामी गणपतींचा जन्मोत्सव साजरा होतो. या माघ गणेश जयंती तिथीला गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेत सहस्रपटीने कार्यरत असते असे मानले जाते. भाद्रपद महिन्याची चतुर्थीप्रमाणेच माघ महिन्यातील चतुर्थीला पण तेवढेच महत्त्व आहे. त्या दिवशी गणपती पूजेमध्ये जास्तीत जास्त तिळाचा वापर केला जातो, म्हणून याला तिलकुंद जयंती सुद्धा म्हटले जाते. हा जो माघ महिना आहे तर तो गणपती बाप्पांना समर्पित असल्यामुळे या दिवशी गणेश जयंतीच्या दिवशी जर आपण मनोभावाने पूजा केली तर आपल्या आयुष्यातील सर्व समस्या या दूर होतात. मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होते. त्याचबरोबर आपल्या आयुष्यातील काही संकट हे असेल तर ते देखील दूर होतात. कारण गणपती बाप्पांना संकटनाशक असे देखील म्हटले जाते. यामुळे या दिवसाला अत्यंत महत्त्व असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तो उद्या शनिवारी व्रत नाही केले तरीही चालेल, पण उद्या संध्याकाळी हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. तुमची कि-, कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या, ती शंभर टक्के पूर्ण होईल. सर्व संकट दूर होतील. रात्री इथे ठेवा एक सुपारी, शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन गरिबी संपेल. कुटुंबाची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. ही एक सुपारी कुठे ठेवायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा, ओम गणपते नमः अवश्य लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वास्तुशास्त्रानुसार आपल्या हिंदू धर्मात सुपारीला विशेष महत्त्व आहे. सुपारी ही गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. सुपारीला गणपती बाप्पाचे प्रतीक मानले जाते. शास्त्रानुसार धार्मिक पूजेमध्ये सुपारीला विशेष असं महत्त्व दिलं जातं. धार्मिक पूजेमध्ये आपण जर सुपारीचा वापर केला तर गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. घराची आर्थिक स्थिती सुधारते. यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी कायम टिकून राहते आणि घरातील नकारात्मक जी ऊर्जा आहे ती देखील दूर होते.
आपल्यावर कितीही विघ्न संकट असेल तर ते देखील दूर होतात. तर बघा, शनिवारी सूर्यास्तानंतर आपल्याला देवघरासमोर बसून आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्या देवघरातील गणपती बाप्पांची पूजा सर्वप्रथम आपल्याला करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायचे आहेत. यानंतर एक छोटी वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये खाली थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले हे तांदूळ नसावे. यानंतर त्या तांदळावरती आपल्याला हळदी कुंकू अक्षदा या अर्पण करून घ्यायच्या आहेत आणि त्यावरती आपल्याला एक रुपया जो आहे तर तो एक रुपयाचं जे नाणं आहे तर ते आपल्याला त्या तांदळावरती ठेवायचं आहे. त्या नाण्यावरती आपल्याला एक सुपारी ठेवायची आहे. ती सुपारी दुकानातनं नवीन आणलेली असावी. अगोदरच्या पूजेमध्ये वापरलेली सुपारी ती आपल्याला या आजच्या दिवशी वापरायची नाही आहे. तर आपण नवीन सुपारी आणून त्या एक रुपयाच्या नाण्यावरती ती सुपारी ठेवायची आहे. तिला सुद्धा हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करून घ्यायचे आहे. त्यानंतर एक वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. अथर्वशीर्ष पठण झाल्यानंतर आपण एकशे आठ वेळा ओम ग गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि यानंतर ती एक रुपयाचं नाणं वाटीमध्ये आपण ठेवलेलं आहे, सुपारी आणि नाणं, तर ती वाटी आणि पूजेचं साहित्य घेऊन आपण पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. तुमच्या आजूबाजूला कुठेही पिंपळाचं झाड असेल तर तुम्हाला आज संध्याकाळी तिथे जायचं आहे आणि त्या पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. त्यानंतर ती वाटी जी आहे तर आपण तिथेच त्या पिंपळाच्या झाडाजवळ ठेवायची आहे. तिची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे आणि त्या पिंपळाच्या झाडाची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. पुन्हा एकदा ही वाटी रात्रभर आपल्याला तशीच त्या पिंपळाच्या झाडाजवळ ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी या पिंपळाच्या झाडाचंच एक पान तोडून त्या पानात ती सुपारी आणि एक रुपयाचं जे नाणं आहे तर त्या पानामध्ये आपल्याला ते लाल धाग्याने बांधून ती आप सुपारी आणि जे एक रुपयाचं नाणं आहे तर ते घरी घेऊन यायचं आहे आणि आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. असं केल्याने तुमच्या ज्या अडचणी असेल तर त्या दूर होतील, गरिबी संपेल, धनाची वृद्धी होईल, कामात यश मिळेल, घराची कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होईल, सात पिढ्यांचं दारिद्र्य जे आहे तर ते देखील नष्ट होईल. असा हा छोटासा उपाय आहे पण अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. तर तुम्ही हा उपाय आज सूर्यास्तानंतर अवश्य करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. ओम गणपते नमः अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.